नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या मागच्या व्हिडिओमध्ये राज्यसभाबद्दल समजून घेतले 89 ते 92 पर्यंत या चार कलममध्ये सेपरेट, लोकसभाबद्दल समजून घेतले कलम 93 ते 96 पर्यंत. आता पुढचा कलम 97 हा दोन्ही सभागृहाबद्दल कॉमन अशी कुठली माहिती देतो ते बघूया. समजा परीक्षेला असं जर विचारलंच, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलम अंतर्गत राज्यसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि लोकसभेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचं वेतन आणि भत्त्यांचा उल्लेख आहे? उत्तर असेल कलम 97 अंतर्गत. भारतीय संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना वेतन आणि भत्ते दिले जातील या कलम अंतर्गत. आणि हे पण लक्षात ठेवा, हे अधिकार कशाद्वारे निश्चित केले जातात? तर संसद कायद्याद्वारे ठरवलेले या दिलेल्या पदांसाठी वेतन आणि भत्ते निश्चित केले जातात. आणि या कलम अंतर्गत इथे दुसऱ्या अनुसूचीचा रोल काय असेल? तर आत्तापर्यंतच्या मागच्या सर्व व्हिडिओमधून आपण वेतन आणि भत्तेविषयी बोलत आलेलो आहोत. आपण हेच बघितले की संविधानाच्या दुसऱ्या अनुसूचीमध्ये नमूद केल्याप्रमाणे वेतन आणि भत्ते दिले जातील, जोपर्यंत संसद ही विशिष्ट कायदे करत नाही तोपर्यंत. समजलं असेलच, सगळं काही समजेल अशा सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न मी इथे केलेला आहे. आणि पुढचा कलम 98, ज्यामध्ये पण आपल्याला दोन्ही सभागृहाबद्दल कॉमन अशी कुठली माहिती भेटते ते बघूया. जसे की संसदेचे दोन सभागृह आहेत, लोकसभा आणि राज्यसभा. तर त्या प्रत्येक सभागृहाचे स्वतंत्र सचिवालय कर्मचारी असतील. सोप्या भाषेत सांगायचे तर त्यांच्याकडे कार्यालयीन कर्मचाऱ्यांची स्वतःची टीम असेल. ती कशासाठी हे माहिती करून घेणे महत्त्वाचे आहे. यामुळे काय होईल, लोकसभा आणि राज्यसभा दोन्हीकडे जबाबदार स्वतंत्र कर्मचारी असतील, जे कायदेविषयक काम, प्रशासकीय काम किंवा सदस्यांच्या संबंधित बाबींचे व्यवस्थापन करण्यासाठी जबाबदार कर्मचारी आहेत याची खात्री होते. आणि प्रत्येक सभागृहाला स्वतःचं स्वतंत्र सचिवालय कर्मचारी ठेवण्याची परवानगी कोण देते? कलम 98 मध्ये पहिला उपकलम. आणि त्यानंतर या नियुक्त केलेल्या व्यक्तींना भरती करण्याचे, त्यांच्या सेवा शर्तीचे नियमन करण्याची परवानगी कोण देते? कलम 98 मध्ये दुसरा उपकलमनुसार, जिथे संसद ही भरती आणि सेवा अटी निश्चित करत असते. आणि जर संसद त्या संबंधित कायदे करत नाही तोपर्यंत राष्ट्रपती हे लोकसभेचे अध्यक्ष किंवा राज्यसभेचे अध्यक्ष यांच्याशी सल्लामसलत केल्यानंतरच सचिवालयातील कर्मचाऱ्यांच्या भरती आणि सेवा शर्तीबाबत नियम बनवू शकतात. पण कोणत्या कलमचा वापर करून? 98 मध्ये तिसरा उपकलमचा वापर करून, जो राष्ट्रपतींना नियम बनवण्याचा अधिकार देतो. पुढच्या कलमकडे जाऊया मित्रांनो, ज्याबद्दलची माहिती तुमच्या वाचनात खूप वेळा आली असेल, पण ही माहिती कोणत्या कलम अंतर्गत असेल हेच नेमकी माहिती नसेल. जसं की आपण व्हिडिओच्या स्टार्टिंगपासून बोलतो आहोत, लोकसभेचे सदस्य किंवा राज्यसभेचे सदस्य म्हणजे संसदेतील कोणताही सदस्य शपथ घेतल्याशिवाय सभागृहाच्या कामकाजात भाग घेऊ शकतो का, किंवा तो सदस्य त्याची जागा स्वीकारून आपला पदाचा कार्यकाळ चालू करू शकतो का? तर नक्कीच नाही हे उत्तर असेल. कलम 99 अंतर्गत हे सदस्य ही शपथ किंवा प्रतिज्ञा म्हणता येईल भारताच्या राष्ट्रपतींसमोर किंवा राष्ट्रपतींनी या उद्देशाने नियुक्त केलेल्या अधिकारासमोर उभे राहून पदाची शपथ घेतात आणि त्यावर सही करतात.
आणि कोणत्या अनुसूचीमध्ये दिलेल्या नमुन्यानुसार ही शपथ असेल? लक्षात ठेवा, तिसरी अनुसूची. कोणत्या कलम अंतर्गत? कलम 99 अंतर्गत. आणि दुसरी अनुसूचीचा उल्लेख आपण केव्हा करतो? वेतन आणि भत्ते याविषयी बोलताना. लक्षात ठेवा. आता पुढच्या कलमकडे जाऊया, शॉर्टमध्ये बघूया त्यात काय असेल नेमकी, जिथे मतदानाबद्दल बोललेले आहे. समजा एखादे विधेयक मंजूर करायचे असेल तर त्या विधेयकाच्या बाजूने किती सदस्य मतं देतील किंवा विरोधात किती जातील, तर अशावेळी अशा परिस्थितीत कोणता बहुमताचा वापर केला जात असेल? जर समजा सभागृहातील काही जागा रिकाम्या असतील त्यावेळी सभागृहाच्या कामकाजात अडथळा येतो का? सभागृहाच्या बैठकीसाठी किती सदस्यांची आवश्यकता असते? जर सदस्यांची संख्या कमी असेल तर ती बैठक थांबवली जात असेल का? हे सर्व काही कलम 100 मध्ये येते, ज्याची उत्तरं डिटेलमध्ये आपण नेक्स्ट सेपरेट व्हिडिओमधून बघू. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील कलम या पाठमध्ये आज आपण इथेच थांबूयात. परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून चॅनलवरील अपलोड झालेले सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ नक्की जाऊन बघा. लवकरच पुढचा पार्टसुद्धा अपलोड करेल मी. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.